कोणी काही म्हणा, अजित पवारांची क्रेज आजही कायम आहे. जो जलवा म्हणतात अजितदादाचा तो आजही कायम आहे. आज त्याच विषयावरती बोलणार आहे. अजित पवारांनी Pimpri Chinchwad शहराचा आज दौरा केला. एक निमित्त होतं त्याचं, जनसंवाद सभा, जनतेशी थेट संपर्क करायचा, त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवायचे या हेतूने त्यांनी सकाळी नऊ वाजता रागा पॅलेस काळेवाडीतलं जे आहे त्या मंगल कार्यालयामध्ये ती जनसंवाद सभा घेतली. त्याच्यामध्ये जवळपास साडेसहा हजार तक्रारी आल्या. अत्यंत सिस्टमॅटिक सगळ्या तक्रारींचं निराकरण करण्याचं काम त्या जनसंवाद सभेमधून सुरू होतं. शासनाच्या जवळपास चोवीस विभागांचे अधिकारी तिथे उपस्थित होते, I S I P S सगळे होते. एक त्यांची जी स्टाईल आहे कामाची ती लोकांनी पाहिली आणि आज लक्षात आलं ती प्रचंड गर्दी होती तिथे. आणि एक तो माहोल असा एक राष्ट्रवादीचा तयार झाला, राष्ट्रवादी काँग्रेसचा माहोल तयार झाला तिथे. जनसंवाद सभेच्या निमित्ताने एक महापालिका निवडणुका जी डोळ्यासमोर ठेवूनच हा विषय सगळा आहे. त्याच्यात काय म्हणजे ताकाला जाऊन भांड्याला लपवण्यात काय अर्थ नाही. ज्या जनसंवाद सभा आतापर्यंत झाल्या नाही त्या आता होतात. त्याचा अर्थच तो की महापालिका निवडणुका आगामी ज्या आहेत त्या तोंडावर आहेत. त्याच्यामुळं पुन्हा एकदा राष्ट्रवादीला नवसंजीवनी द्यायचा अजित पवारांचा तो प्रयत्न आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. अजित पवारांचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य, मी कालच सांगितलं. यापूर्वी हडपसरला त्यांनी जनसंवाद सभा घेतला, शनिवार रविवार ते बारामतीमध्ये जनसंवाद सभा घेतात. लोकांचे प्रश्न असतात ते एका जागी बसून सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून ते ताबडतोब सोडवतात. बीडमध्ये त्यांनी जनसंवाद सभा घेतली होती, तिथे तुफान प्रतिसाद मिळाला. मुंबईत सुद्धा ते सुरू करतायत. पण आता Pimpri Chinchwad हे Pimpri Chinchwadमध्येच खास आपण त्या विषयावर का बोलणार, त्याचं कारण तेच आहे. एकोणीसशे ब्याण्णव फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव तेव्हापासून तर आतापर्यंत अजित पवार आणि Pimpri Chinchwad हे एक घट्ट समीकरण होतं. दोन हजार सतरा पर्यंत ज्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघ जुना होता त्यावेळेस बारामतीमध्ये त्या मतदारसंघात Pimpri Chinchwad होतं आणि शरद पवार तिथून निवडून यायचे वारंवार. शरद पवारनी आठ नऊ निवडणुका इथून जिंकल्या. नंतर एका पोटनिवडणुकीमध्ये शरद पवारनी राजीनामा देऊन मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाले आणि तिथे अजित पवार लोकसभेला खासदार झाले. त्यांची ती राजकारणातली पहिली एंट्री. तेव्हापासून ते या शहरामध्ये त्यांचा जो कमांड आहे तो कायम होता. पण दोन हजार सतराला भाजपने अजित पवारांची सत्ता नेस्तनाबूत केली. ती नेस तेव्हापासून अजित पवारांच्या डोक्यामध्ये Pimpri Chinchwadची सत्ता ॲट एनी कॉस्ट पुन्हा मिळवायचीच असा एक तो निश्चय आहे. म्हणजे इतकी कामं करूनही लोकांनी सत्ता का नाही दिली वगैरे वगैरे त्यांच्या मनामध्ये ते कायम ते आहे, रुखरुख ते बोलून दाखवत असतात. पण त्या हेतूने ते आता पुन्हा कामाला लागलेले दिसत आहेत. आणि Pimpri Chinchwadचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेसचाच झाला पाहिजे असा त्यांचा कार्यकर्त्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट संदेश आहे. भाजपमध्ये आमचा महापौर होणार, अजित पवार म्हणतात राष्ट्रवादीचा महापौर होणार. Pimpri Chinchwadचा तो दोन हजार सतराचा जो वचपा आहे पराभवाचा, त्याचं उट्ट काढायचं काम आणि अजित पवारांनी सुरुवात केलेली आहे. आजच्या दौऱ्यातून ते दिसलं. हा दौराच असा होता की या शहरातले जे रखडलेले काही प्रश्न आहेत, नागरिकांचे वैयक्तिक काही प्रश्न आहेत, हाऊसिंग सोसायट्यांचे आहेत, कामगारांचे आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांविषयी त्यांनी या जनसंवाद सभेमध्ये तुमच्या तक्रारी मांडा, तक्रारी त्या एक फोन नंबर दिला होता आणि त्या फोन नंबरवरती तुम्ही तक्रार केली, सांगायचं असं असं अजित पवारांकडे ही मला तक्रार करायची, त्याची नोंद घेतली जात होती. अत्यंत सिस्टमॅटिक, फार व्यवस्थित नियोजन होतं. तिथे त्या कार्यालयात गेल्यावरती मी स्वतः तिथे जाऊन आलो, पाहणी केली, चर्चा केली काही लोकांशी. त्याच्यामध्ये मला दिसलं की लोक किती समाधानी आहेत. त्याच्यामध्ये लोकांच्या तक्रारी सिस्टमॅटिकली नोंदवून घेतल्या जात होत्या, त्यांना टोकन क्रमांक दिला जात होता. त्याच्यानंतर रांगेत उभं राहून थेट अजित पवारांच्या तिथे जायचं, त्यांच्याकडे तक्रार करायची. तिथे महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, त्याशिवाय पी एम आर डीचे आयुक्त, राज्याच्या विविध विभागांचे, अन्य विभागांचे, त्याच्यामध्ये अगदी तुमच्या एस आर ए आहे, म्हाडा आहे, वीज महावितरण आहे किंवा बाकी सगळे विभाग, असे जवळपास चोवीस विभागांचे स्वतंत्र कक्ष होते. त्या कक्षामध्ये त्यांचे अधिकारी कर्मचारी बसून होते. ज्या विभागाशी निगडीत ती तक्रार असेल त्यांना अधिकाऱ्यांना बोलवायचं आणि त्या तक्रारीचं निराकरण ताबडतोब करायचं. लोकांना ते आवडलं की आमचं ऐकून घेतात आणि त्याच्यावरती ही तो प्रश्न मार्गी लावतात ताबडतोब, क्विक ऍक्शन. आणि समजा नाही मार्गी लागला तर पुन्हा मला असं येऊन सांगायचं या विषयावरती, इतकंही ते सांगतात. ते जे आश्वस्त करणं म्हणतात, ज्याला खात्री देणं, एखाद्या पुढाऱ्यांनी आपल्याकडे प्रश्न घेऊन आल्यावरती तो प्रश्न मांडल्यावरती प्रश्न सुटेल की नाही, का पुन्हा पुन्हा हेलपाटे मारावे लागतील, याविषयी लोक नाराज असतात. पण अजित पवारांकडे गेल्यावर मात्र ते खुश असतात. अनेकांशी चर्चा केली त्या विषयावरती. मारुती भापकर सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी शहराच्या विकास आराखड्याबद्दल तक्रार केली. आयुक्तांना सांगितलं ताबडतोब माझ्या लेटर पॅडवरती मला पत्र तयार करून द्यायचं, मी सीएमला देणार आहे या विषयाचा. आयुक्तांनीच आराखडा तयार केला होता. पोलीस आयुक्तांच्या बाबतीमध्ये एक्साइड बॅटरीचे कामगार तिथे भेटले, मोठा जथा आला होता त्यांचा, पाच पन्नास कामगारांचा. त्यांनी वेळ मागितली. त्यांना मुंबईमध्ये ताबडतोब सोमवारी बैठक बोलवली. कामगार मंत्री, कामगार आयुक्त यांच्यासहित यांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक बोलवलेली आहे. त्या कामगारांचा प्रश्न गेले अनेक दिवस ते बेमुदत संपावरती आहेत. एक कामगार त्याच्यामध्ये कामावून काढलं म्हणून मृत्यू पडला होता. अजित पवारांनी त्यांना आश्वस्त केलं, लोकांनी जय जयकार केला त्याचा, एकच वादा अजित दादा वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यातून जो माहोल तयार झाला ना, तो राष्ट्रवादी काँग्रेससाठी फार पूरक आहे. म्हणजे मला ते सगळं ते पिक्चर पाहिलं मी तिथलं, मी म्हणत होतो राष्ट्रवादी झोपलीच जवळपास इथे पिंपरी चिंचवडमध्ये. भाजप भाजप भाजप, भाजपचे चार आमदार आहेत, भाजपची महापालिका आहे, केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे, प्रश्न भाजपच सोडवणार. परंतु ज्यावेळेस तो माहोल पाहिला त्यावेळेस लक्षात आलं की अजित पवारांनी जर पुन्हा पुन्हा या शहरामध्ये अशा प्रकारे बैठका, मिटिंगा, गाठीबिटी सुरू केल्या तर मला वाटतं राष्ट्रवादी नव्या दमाने पिंपरी चिंचवडचं मैदान गाजवू शकते.
फक्त ही जनसंवाद सभा ही फक्त एक तिथला तो एक साधारण किती सकाळी नऊला सुरू झाली, पावणे नऊला बरोबर सुरुवात झाली, पावणे नऊ ते दोन वाजेपर्यंत ती सभा सुरू होती. आणि त्या दरम्यान जवळपास साडेसहा हजार लोकांच्या तक्रारी तिथे नोंदल्या गेल्या. प्रत्यक्षात अजित पवार भेटले चार पाचशे लोकांना, बाकी तक्रारींची सगळी नोंद घेतली, त्याचे सोडवण्याचं आश्वासन दिलेले, ते आता पुढचा फॉलोअप घेतील. त्यातून जे साधलं काय नेमकं, तर राष्ट्रवादी काँग्रेसला याच्यातून एक वातावरण निर्मिती झालेली आहे बेस्टपैकी, की इथे पुन्हा राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची चलती आहे. हा एक जनसंवाद सभेचा एकच कार्यक्रम असा नाहीये. त्यानंतरही अजित पवारांनी या शहरातले त्यांचे नवीन जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये की राष्ट्रवादीच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या घरी जायचं, राष्ट्रवादी मिलन, परिवार मिलन असा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांनी सकाळी सुरुवातीला आठ साडेआठ वाजता गुरुबक्षी पहिलानी माजी नगरसेवक त्यांच्या घरी गेले, त्यांच्या घरी पाहुणचार घेतलं, चर्चा केली, फोटो सेशन झालं, कार्यकर्ते खुश. नंतर तिथून पुढे जनता दरबार पिंपळे सौदागरला पण ते गेले होते. पिंपळे सौदागरला तिथे त्यांनी नडेनगर, काळेवाडी त्या परिसरामध्ये तिथेही त्यांचं स्वागत झालं. नंतर जनता दरबार नंतर त्यांनी पुन्हा या शहरात आडवाणी धर्मशाळेमध्ये सिंधी समाजाची एक बैठक घेतली. तिथले नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर डब्बू आसवानी ते तिथे होते. म्हणजे प्रत्येक मोरवाडीमध्ये आले, मोरवाडीमध्ये सुद्धा त्यांनी मोरवाडी कोर्टामध्ये एक मिटिंग, तिथं तिथे एक मिटिंग घेतली. आणि कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी त्या त्या परिसरात भेटी द्यायच्या आणि त्या कार्यकर्त्याचे प्रश्न ऐकून घ्यायचे, नागरिकांचे प्रश्न ऐकून घ्यायचे आणि त्या लोकांना एक विश्वास द्यायचा तिथल्या की आम्ही त्यांच्या मागे आहे, कार्यकर्त्याच्या मागे. त्याच्यामुळे तिथला तो उमेदवार तयार होतो. त्यांनी ह्याच नंतर साडेपाच सहा वगैरे असे एक टप्पे आखले. त्याच्यामध्ये त्यांनी संभाजीनगर, मंगलाताई कदम यांचा वार्ड, काळभोरनगर, मोहननगर, अगदी प्राधिकरण, दत्तवाडी, आकुर्डी, संभाजीनगर, हे संभाजी चौक असे सगळे दौरे केले. आणि ह्या दौऱ्यामधून राष्ट्रवादीमध्ये हा फक्त पिंपरी विधानसभा मतदारसंघापुरता हा सुरुवातीचा आजचा दौरा होता. पुढच्या तीन आणि चार तारखेला ते भोसरी विधानसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. तिथल्या नागरिकांचे प्रश्न ऐकून येणार आणि तिथल्या कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन भेटी देणार आहेत. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी पुढे ते तिकडे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा पण दौरा करणार आहेत. अशा प्रकारे जर आज पिंपरीचा झाला, उद्या भोसरीचा होईल, परवा चिंचवडचा होईल, हे जर अजित पवारांचे वारंवार दौरे सुरू झाले तर मला वाटतं राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते अजितदादांना सोडून भाजपमध्ये गेलेले आहेत ते पुन्हा परत यायला त्याच्यात मदत होणार आहे. तसा माहोल आहे, तसा माहोल आहे, तशी चर्चा पण तिथे मी ऐकली अधिकृत म्हणजे बड्या नेते मंडळींकडून की जे भाजपमध्ये गेले ते पुन्हा इकडे पाहतात. भाजपवाले सांगतायत की अजित पवारांचेच अठ्ठावीस लोक माजी नगरसेवक हे भाजपमध्ये येणार आहेत आणि राष्ट्रवादीच्या अजितदादांची टीम सांगते की तितकेच लोक भाजपमधून राष्ट्रवादीत येणार आहे. आता निवडणुकीच्या काळामध्ये ही आवक जावक सुरू राहील, तो भाग वेगळा. परंतु अजित पवारांच्या या दौऱ्यातून नेमकं पिंपरी चिंचवडच्या राष्ट्रवादीला काय मिळालं असेल, तर राष्ट्रवादीला एक नवसंजीवनी मिळाली त्याच्यामध्ये. म्हणजे ते एक दिसून आलं की, आणि अजित पवारांचा हा दौरा जो आहे याच्यावरती भाजपला टीका करणार इतका दुसरा टीका करू शकतील असा त्या तोडीचा इथं नेताच नाहीये. ना महेश लांडगे टीका करू शकत, ना शंकर जगताप टीका करू शकत, कारण ही सगळी मंडळी मूळची राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी ज्यांना मोठं केलं तेच आहेत. अमित गोरखे हे त्यातून अगदी नवखे आहेत. उमाताई खापरे ह्या भाजपच्या निष्ठावंत महिला जुन्या कार्यकर्त्या असल्या पण त्या त्या विषयावर बोलणार नाहीयेत. आणि शत्रुघ्न काटे, ज्यांना बापू काटे राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते भाजपचे आता शहराध्यक्ष आहेत, ते सुद्धा ह्या विषयावर बोलू शकत नाहीत. कारण अजित पवारांच्या एकूण त्यांचा दरारा, भीषणयुक्त दरारा आणि त्यांची जी एकूण संपूर्ण राजकारणावरची ह्याच्यावरती कमांड आहे संघटनेवरची, ती पाहिलं तर भाजपमधून त्यांच्याविषयी हा जो अजित पवारांचा दौरा सुरू झाला, हा निवडणूक प्रचार सुरू झाला, याच्यावर बोलण्या इतपत एकातही दम नाही. आणि जरी बोलले तरी ते तितकं सिन्सिअरली, तितकं गांभीर्याने कोणी घेईल की नाही याची मला शंका वाटते. आणि मला वाटतं की अजित पवार यांनी जर अशा पद्धतीने शहरातले जे वेगवेगळे प्रश्न आहेत, नागरिकांनी उपस्थित केलेले, कार्यकर्त्यांनी उपस्थित केले, त्या प्रश्नामध्ये त्यांनी जर हात घातला, महापालिकेच्या वेगवेगळ्या विषयांवरती जी भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं आहेत त्या विषयात स्वतः लक्ष दिलं आणि अधिवेशनात काय किंवा मंत्रिमंडळात काय शहराचे वेगवेगळे प्रश्न मुद्दे जर मांडले तर राष्ट्रवादीला पुन्हा चांगले दिवस येण्याची दाट शक्यता आहे. एक आहे त्यांची क्रेज कायम आहे, हे मी पुन्हा पुन्हा का सांगतो की त्या कार्यालयात गेलो तर आजूबाजूला ट्रॅफिक जामची वेळ आली, इतकी वाहनांची गर्दी. मुळात राष्ट्रवादीचे सगळे जे बडे नेते आहेत, जे माजी नगरसेवक आहेत छत्तीस एक, ते सगळे असे गडगंज आहेत. म्हणजे प्रत्येकजण दोन दोन लोक निवडून आणू शकेल इतके धनाढ्य आहेत, त्यांचा जनसंपर्क आहे, त्यांचा त्या परिसरातला दांडगा अनुभव सुद्धा आहे आणि कार्यशैली पण आहे. आणि त्या लोकांना बरोबर घेऊन आणखी पन्नास एक लोक किंवा पस्तीस एक लोक निवडून आले तर राष्ट्रवादी सत्ता आरामात येऊ शकते. त्या दृष्टिकोनातून हा अजित पवारांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. भाजपच्या कार्यकर्त्यांना, भाजपच्या नेते मंडळींना मात्र मनातून त्यांनी धसका घेतलाय, कारण ते काय म्हणू शकत नाही अजित पवारांना की तुम्ही उपमुख्यमंत्री आहे, पालकमंत्री आहे, तुम्ही शहरात इथं लक्ष कसं घालता. मुळात प्रश्न असा आहे की आमदारांचं काम हे विधानसभेत असतं, पण आपल्या शहराचे सगळे आमदार जे आहेत ते महापालिकेत तुटून पडलेले आहेत. नगरसेवकांना काही कामच शिल्लक ठेवत नाहीत. म्हणजे भोसरी घ्या, चिंचवड घ्या, पिंपरी घ्या, महापालिकेचे जेवढे मोठे मोठे प्रकल्प आहेत त्या सगळ्या प्रकल्पांमध्ये आमदारच भागीदार आहेत. नगरसेवक तिथे नावाला नगरसेवक राहिले आहेत, अशी आता परिस्थिती राहिलेली आहे. अजित पवारांना बोलणार किंवा अजित पवारांना या विषयावरती उत्तर देतील तितकी हिंमत यांच्यामध्ये कोणात दिसत नाही. फक्त सुरुवात झाली पाहिजे तशी. कारण महेश लांडगे यांना सुद्धा मोठं कोणी केलं, अजित पवारांनीच केलेलं आहे. अमित गोरखे तसे मूळ भाजपमध्ये नव्हते, ते सुद्धा भाजपमध्ये आले, नंतर मोठे झाले, पण तत्पूर्वी ते काँग्रेस राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते होते मूळचे. उमाताई फक्त एक जुन्या भाजपच्या निष्ठावंत त्याच्यापैकी एक आहेत. परिस्थिती अशी आहे की पुढचं राजकारण कसं वळण घेतंय त्याच्यावरती आहे. महापालिका निवडणुका वेळेत झाल्या, अजित पवारचे दौरे इथे कायम सातत्याने असे झाले, त्यांनी ह्या शहराच्या प्रश्नांवरती लक्ष घातलं तर मला वाटतं राष्ट्रवादीला चांगले दिवस येतील. भाजपची पाच वर्षाची कारकीर्द, दोन हजार सतराची राष्ट्रवादीची सत्ता अत्यंत किरकोळ चार पाच भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवरती गेली. विठ्ठल रुक्मिणी मूर्ती दीड हजाराची चार हजाराला खरेदी केली आणि तो घोटाळा मी स्वतःच तो घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यावेळेस त्याचा प्रचार भरपूर झाला. विरोधक म्हणजे भाजपच्या लोकांनी, शिवसेनेच्या लोकांनी त्याचा भरपूर प्रचार केला, लोकांपर्यंत ते पोहोचलं, लोकांच्या मनात ते रुजलं की अरे देवामध्ये पैसे खाल्ले, यांना का सोडा. त्याच्यापेक्षा कितीतरी शेकडो पटीने मोठा भ्रष्टाचार भाजपच्या पाच वर्षाच्या काळात आणि तीन वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये झालेला आहे. फक्त तो वाजवला पाहिजे, लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे, ते काम मात्र राष्ट्रवादीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या नेत्यांना करावं लागेल. घोड्याला पाण्यापासून येत येतं, पाणी नाही पाजता येत, पाणी त्यांनी प्यायला लागतं. म्हणजे आता एवढी सगळी प्रकरणं आहेत त्याच्यावरती जर बोभाटा केला आणि लोकांना लक्षात आलं की अरे बापरे, भाजपने पाच वर्षाच्या काळामध्ये इकडं शेकडो कोटीची इतकी मोठी मोठी प्रकरणं, स्मार्ट सिटी काय, एस आर ए काय, डी पी प्लॅन काय, टी पी प्लॅन काय, मोठे मोठे सगळे शेकडो कोटीचे प्रकल्प आहेत स्मार्ट सिटीमधले, त्याच्यात इतके इतके हजारो कोटी रुपयांचा गफला केलेला आहे, त्याचा फटका भाजपला निश्चित बसू शकतो. जरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती लोक भाजपला देतात, पण स्थानिक पातळीवरती कोण व्यक्ती आपलं काम करू शकतो त्याला ते मतदान करतात. त्याच्यामुळे इथे भाजपला पुन्हा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचं नाव वापरून काम होतील असं नाही सांगता येणार. पाहूया आपण पुढे काय होतं. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचा हा दौरा राष्ट्रवादीसाठी फायद्याचा ठरेल की नाही, का पुन्हा भाजपच सत्तेवर येईल? तुम्ही सुद्धा या विषयावरती बोललं पाहिजे. धन्यवाद.